शेतकऱ्यांची पुरामुळं जो काही पीक नष्ट झाला आहे त्यांना सत्तर हजार रुपयांची मदत करा.
पुरामुळे
वाहून गेले त्यांना एक लाख तीस हजार रुपयांची त्वरित म्हणजे तत्काळ मदत करा.
शेतकऱ्यांच्या
ऊसामधून पंधरा रुपये कट करणे हे कुठेतरी चुकीचं ठरते असं जरांगे पाटलांचं मत होतं.
जरांगे पाटील.
त्यांचा मेळावा हा नारायणगड या ठिकाणी पार पडला. तसेच जरांगे पाटील हे भावनिक होऊन असं बोलत होते की मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा आहे. तसेच हे बोलत असताना जरांगे पाटील असं म्हणत होते, काही मुद्दे हे जरांगे पाटील बोलत होते. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे दिवाळीच्या आधी ओला दुष्काळ जाहीर करा असं त्यांचं पहिलं मत होतं. तसेच त्यासोबत ज्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची पुरामुळं जो काही पीक नष्ट झाला आहे त्यांना सत्तर हजार रुपयांची मदत करा. तसेच ज्या शेतकऱ्याची जमिनी ही पुरामुळे वाहून गेले त्यांना एक लाख तीस हजार रुपयांची त्वरित म्हणजे तत्काळ मदत करा असं त्यांचं म्हणणं होतं. तसेच ज्यांची काही जनावरे ती वाहून गेले त्यांच्यासाठी तसा पंचनामा करून त्यांना ती रक्कम द्यावी असंही जरांगे पाटलांचं म्हणणं होतं. आणि चौथा मुद्दा म्हणजे जे काही सरकारचा काहीतरी निर्णय होता ते ऊसामागं शेतकऱ्यांचे पंधरा रुपये कट करायचे वगैरे काहीतरी, तर जरांगे पाटलांचा या विषयावर जरांगे पाटलांचं मत होतं की जेवढे जेवढे राजकीय लोकं आहेत जसं की खासदार, आमदार, मंत्री यांच्याकडे हजार हजार कोटीच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्यांच्यातून पैसे कट करा ना. एकतर पुराच्या परिस्थितीतून शेतकरी आधीच हवालदिल झाला आहे आणि त्यातून पण सरकारनं असं शेतकऱ्याच्या ऊसामधून पंधरा रुपये कट करणे हे कुठेतरी चुकीचं ठरते असं जरांगे पाटलांचं मत होतं.